नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल सामान्य ज्ञानाचे 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सारे शिकूया पुढे जाऊया. हे काय आहे? सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य आहे. काय आहे? सारे शिकूया पुढे जाऊया, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, अन्न पदार्थाची ऊर्जा कोणत्या एककामध्ये मोजली जाते? अन्न पदार्थाची ऊर्जा ही कोणत्या एककामध्ये मोजली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कॅलरीजमध्ये मोजली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचा मूलभूत अधिकार कोणता आहे? भारतीय राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचा मूलभूत अधिकार हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे घटनात्मक उपाय योजनेचा अधिकार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, रक्तामधील कोणता घटक हा ऑक्सिजनचे वहन करतो? रक्तामधील कोणता घटक हा ऑक्सिजनचे वहन करतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लाल रक्तपेशीचा घटक. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, जगातील पहिली CNG motorcycle कोणत्या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे? जगातील पहिली CNG motorcycle कोणत्या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पुणे या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मनु भाकर. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लसीकरणाशी मिशन इंद्रधनुष्य संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, टोमॅटोचा लाल रंग कोणत्या घटकामुळे असतो? टोमॅटोचा लाल रंग कोणत्या घटकामुळे असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लायकोपिन. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भारताच्या पहिल्या अणुचाचणीचे सांकेतिक नाव काय आहे? भारताच्या पहिल्या अणुचाचणीचे सांकेतिक नाव काय आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्माइलिंग बुद्धा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, कॉलरी पटकी विषमज्वर कावीळ या रोगाचा प्रसार डॅश मार्फत होतो. कॉलरी पटकी विषमज्वर कावीळ या रोगाचा प्रसार डॅश मार्फत होतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विषाणू मार्फत होतो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, कोणत्या पदार्थावर चुंबकीय परिणाम होत नाही? कोणत्या पदार्थावर चुंबकीय परिणाम होत नाही? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रबर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, अन्न साखळीतील द्वितीय भक्षक प्राणी खालील पर्यायापैकी कोणता आहे? अन्न साखळीतील द्वितीय भक्षक प्राणी खालील पर्यायापैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गरुड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मॅग्नस कार्लसन हा कोणत्या देशाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहे? मॅग्नस कार्लसन हा कोणत्या देशाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नॉर्वे देशाचा आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, हवेतील नायट्रोजनचे प्रमाण किती असते? हवेतील नायट्रोजनचे प्रमाण हे किती टक्के असते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 78.08% असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावलेला आहे? कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध हे लावलेला आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर सुधा मूर्ती यांना 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वयोग्य रक्तदाता असे म्हटले जाते? कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वयोग्य रक्तदाता असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ओ. ओला काय म्हटले जाते मित्रांनो? सर्वयोग्य रक्तदाता असे म्हटले जाते हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची ही संख्या किती टक्के असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 8 असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, संगणकाच्या बाबतीत CPU म्हणजे काय आहे? संगणकाच्या बाबतीत CPU म्हणजे काय आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, म्हणजे त्यांना आपण CPU असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, इंदोर येथील होळकर घराण्याचे संस्थापक कोण होते? इंदोर येथील होळकर घराण्याचे संस्थापक हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मल्हारराव. काय होते? मल्हारराव. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, भारताने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी कोणते हे सूर्ययान तयार केलेले आहे? भारताने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी कोणते हे सूर्ययान तयार केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आदित्य L1 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, राज्यघटनेत घटना दुरुस्तीसाठी कोणती कलम वापरली जाते? राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीसाठी कोणती कलम ही वापरली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 368 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? दुसरे महायुद्ध हे कोणत्या वर्षी सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1939 साली दुसरे महायुद्ध हे सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश कोणता आहे? कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब्राझील. ब्राझील काय आहे? कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, तेलंगणा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तेलंगणा राज्याचे राज्यपाल हे कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तामिळसाई सुंदरराजन हे काय तेलंगणा राज्याचे राज्यपाल आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, सरोजिनी नायडू डॅश काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या. सरोजिनी नायडू डॅश काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1925 साली कानपूर येथे अध्यक्ष होत्या. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, अवनी लेखरा खालपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अवनी लेखरा खालपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शूटिंग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस कोणती आहे? सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस ही काय आहे? सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 21 जून या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, दुधाची शुद्धता कशाने मोजतात? दुधाची शुद्धता ही कशाने मोजली जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लॅक्टोमीटर याने दुधाची शुद्धता मोजली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.